निर्भीड बातम्यांचा बुलंद आवाज, महा चोवीस तास.
बातमी येते नांदेडमधून. एम आर एस अर्थात महाराष्ट्र राज्य समिती पक्षाला निवडणूक आयोगाची मान्यता. परिवर्तन महाशक्ती आघाडीच्या माध्यमातून विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवणार माजी आमदार शंकर अण्णा धोंडगे. एम आर एस अर्थात महाराष्ट्र राज्य समिती पक्षाला निवडणूक आयोगाची मान्यता. परिवर्तन महाशक्तीच्या आघाडीच्या माध्यमातून विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवणार असल्याची घोषणा एम आर एसचे अध्यक्ष माजी आमदार शंकर अण्णा धोंडगे यांनी व्यक्त केली आहे. येणाऱ्या आठ दिवसात परिवर्तन महाशक्ती आघाडीचा किमान समान कार्यक्रम तयार होणार असून प्रचारास सुरुवात सुद्धा करणार आहोत. आघाडीच्या माध्यमातून सर्वच मतदारसंघात गुणवत्तेचे उमेदवार उभे करणार असल्याची माहिती शंकर अण्णा धोंडगे यांनी दिली. राज्यातील जनता महायुती आणि महाविकास आघाडीला कंटाळली आहे. त्यासाठी एक चांगला पर्याय देण्यासाठी आम्ही ही परिवर्तन महाशक्ती आघाडी केली आहे. बी आर एस पक्षातील काही जण इतर पक्षात गेले आहेत, परंतु कोणत्या पक्षात बी आर एस पक्ष विलीन होणार या बातम्या खोट्या आहेत. जे कोणी इतर पक्षात गेले आहेत ते कधी पंचायत समितीच्या निवडणुकीत निवडून आलेले नाहीत. बी आर एसचा पदाधिकारी म्हणून कोणी इथल्या प्रस्थापित आघाडीकडे जा जाईल याची शक्यता कमी आहे, असे एम आर एसचे अध्यक्ष शंकर अण्णा धोंडगे म्हणाले. पाहूया शंकर अण्णा धोंडगे काय म्हणाले.
मागील वीस तारखेला सगळ्या बी आर एसच्या जवळपास ऐंशी टक्के समन्वयकांनी येऊन निर्णय केला होता की महाराष्ट्र राज्य समिती हा पक्ष नवीन स्थापन करून त्याच्या माध्यमातून आपण महाराष्ट्राच्या निवडणुकीला सामोरं जावं. आणि त्यानंतर काल एक ऑक्टोबरला निवडणूक आयोगाने महाराष्ट्र राज्य समिती म्हणजे एम आर एसला मान्यता दिलेली आहे आणि ती मान्यता मिळाल्यानंतर आज अधिकृतरित्या आम्ही महाराष्ट्राची कार्यकारिणी जाहीर केलेली आहे. येत्या आठवड्याभरामध्ये सगळ्या महाराष्ट्रभरातल्या पदाधिकाऱ्याच्याही जिल्हा आणि तालुक्याच्या आम्ही नियुक्त्या करू आणि दहा तारखेपर्यंत सगळे विधानसभेचे आमचे जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांचे इच्छुक उमेदवाराचे अर्ज आम्ही मागितलेले आहेत. आणि या या मधल्या काळामध्ये महा परिवर्तन महाशक्ती आम्ही जी आघाडी बनवलेली आहे, एम आर एस त्याचा घटक पक्ष आहे, या माध्यमातून महाराष्ट्रातल्या आम्ही संपूर्ण विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढणार आहोत. येणाऱ्या आठवड्याभरात आमचा किमान समान कार्यक्रम तयार होईल, प्रचाराची सगळे मुद्दे तयार होतील, आम्ही अगदी तयारीने आणि गुणवत्तेचे उमेदवार देऊ.
परिवर्तन महाशक्ती तिस- तिसरी आघाडी म्हणून त्यांच्यासोबत कसा आहे?
नाही, अगोदरच आता एम आर एसचा ज्यावेळी बी आर एसच्या माध्यमातून आम्ही ज्यावेळी वीस ऑगस्टला जे फैसला केला की आपण जर महाराष्ट्रामध्ये निवडणुकीची गरज आहे, आपली गरज आहे, आपण वर्षभर वर्षभर आपण काम केलेलं आहे, लोकांच्या मनामध्ये आहे. या दोन्ही आघाडीला महाराष्ट्रातली जनता कंटाळलेली आहे, पण चांगला योग्य पर्याय देण्याची आवश्यकता महाराष्ट्रात आहे. ही सगळी लक्ष ही परिस्थिती लक्षात घेऊन आम्ही ही आघाडी केलेली आहे.
आणि ऐंशी टक्के बिहारचे पदाधिकारी शरद पवार यांच्यासोबत गेल्या चर्चा आहे, काय सांगा?
मला नाही वाटत. आता तुम्ही वीस तारखेला पत्रकार परिषदेमध्ये होते, आपल्याकडे यादी आहे, जवळपास महत्वाचे दोन एकशे साठ समन्वयक आणि दुसरे तीस पस्तीस प्रमुख सगळे इथं उपस्थित होते आणि सगळ्यांनी मिळून एकमुखाने निर्णय केलाय. खरं तर ती बातमी तशी चुकीची आहे, कारण यापूर्वी काही लोकसभेच्याही काळामध्ये आता समजा हरिभाऊ राठोड बी एस पीकडे अगोदरच गेलता, तो देशमुख सहा महिन्यापूर्वीच गेलता. हे आणि जे कोणी दोन तीन दिसालेत मला गेलेले ते ते कधी पंचायत समिती निवडणूक लढलेली नाहीत. पण बी आर एसचा पदाधिकारी ज्या मुद्द्यावर तयार झालाय, ज्या विचारधारेवर तयार झालाय, तो इथल्या प्रस्थापित आघाकडे आघाडीकडे जाईल याची मला शक्यता कमी वाटते.